रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आता वाजले सकाळचे साडेसहा. मी तयार होऊन साडेपाचला बसलो आणि यांचं अजूनपर्यंत आवरलं नाही. बघा, मी साडेपाचला आंघोळ बिंघोळ कपडे बिपडे घालून तयार बसलो आणि हे अजूनपर्यंत आवरतातच आहेत. ह्यांच्यामुळं मला लेट होतं आणि मग माझ्या नावाने ओरडतात, तुझ्यामुळं लेट झालं.
हम्म.
आता पटकन मित्र आता परत ओरडतील, तू लेट केलं, तू लेट केलं. माझी बॅग घेऊ द्या मला, रुमाल आहे माझ्याकडं. बॅग घेतली घातली, पैसे घेतले, ठेवले.
कढीपत्ता घेऊन ये.
हा, अंबरनाथला आणलायस कढीपत्ता. आजचा कढीपत्ता अंबरनाथचे. चलो येतो.
हम्म.
मग तुम्हाला इयरपॉड पाहिजे का म्हणून
हो पाहिजे.
मग मी इयरफोन घेतो.
नको नको, किती वाजता येणार तू?
नो नो आता वाजले दुपारचे, झोपेतून उठलो ना आता. आता वाजले दुपारचे दीड वाजत आता. मी आता जस्ट झोपेतून उठलोय, अभ्यास वगैरे केला जरा. आता परत बसतो अभ्यासाला. फिजिक्सचा अभ्यास करतो जरा, न्यूमेरिकल्स वगैरे. पटापटा अजून अभ्यास करतो. आता मम्मी पण जरा आराम करते, मम्मीचं पण काम चालू होतं, मम्मी जरा आराम करते. उठले नाही का पण मम्मीला बोलू जरा शिकवायला. बघू मम्मी काय बोलतीये.
काय रे, असं का डोक्याला हात लावून बसलाय? काय झालं?
काय समजत नाही, उद्या टेस्ट आहे, काय येत नाही, काय घेणार ते परत देव जाणे.
कसली टेस्ट आहे? काय अरे, अकरावीला गेला आणि तू आता
हसताय काय तुम्ही यार, टेन्शन आलंय मला.
कसलं टेन्शन?
न्यूमेरिकल वरती टेस्ट, जिंदगीत कधी मी न्यूमेरिकल कडे बघितलं नाही, बोलून आता न्यूमेरिकल वरच टेस्ट आहे, टेन्शन आलंय मला. तुम्ही पण शिकवत नाही, क्लासमध्ये जेव्हा शिकवत तेव्हा मी अबसेंट होतो.
आता काय तू? हो पण आता मी तू अकरावीला गेला, आता मी तुला किती शिकवायचं रे? तुझं तुला आलंच पाहिजे करता त्र्यंबक.
यायला पाहिजे माहिती आहे, पण आता काय करू, ढ आहे मी.
कन्सेप्ट क्लिअर करून घे. तू ढ नाहीये, शहाऐंशी टक्के मिळाले तुला, एटी सिक्स पर्सेंट. करशील ना तर होईल बाळा, कळलं का? बॉटल पडायची. बरं आता तुझा मूड फ्रेश करण्यासाठी ना आम्ही काल शेंगदाणे, खरे शेंगदाणे केले, ते घेऊन येते हा. ते खा, तुला बरं वाटेल. चांगले झालेत, मी खाल्लेत, आले मी घेऊन.
काळे काळे ते काळे
हा काळे नाही ते, वरून काळे आहेत, मी साल काढून देते, छान आहेत ते.
नको मला, पोट भरले. नको मला ते नको, पोट भरलंय माझं, गच्च जाम. नको नको, गच्च. आता डायरेक्ट उलटी येईल मला, उलटी येते.
आ,
कशाने?
पोट भरलंय ना लई.
तू दुपारी जेवला पण नाही, तुला उलटी कशाने येते?
खाल्लं ना, भाकर खाल्ली नाही, बस ना तेवढं नाही का पुरेसं नाही जेवायला.
नको शेंगदाणे? ठीक आहे चल, भूक लागल्यावर सांग मग.
मॅगी मॅगी
हां ठीक आहे, लगेच. आता भूक लागली आहे तुला?
म्हणजे तसं नाही हो, काय खाऊन घेतो ना थोडासा, नंतर प्रॅक्टिस करायची.
मग शेंगदाणे खा.
पोट नाही भरणार
अ, कसे झाले ते तर बघ.
नंतर. कसं ना डब्यात आहे, डब्यात कुठे गेला डबा? डबा कुठे गेला? डब्यात द्या नंतर मला थोडं, मी शाळेत खाईन.
शाळेत कुठे जातो तू?
कॉलेज तेच ते कॉलेजला खाईन, मित्रांना वाटेन, मित्रांना पण चव दाखवीन. आता वाजलेत संध्याकाळचे साडेचार वाजलेत आता. आणि आता मी करतो योगाची प्रॅक्टिस. टी शर्ट बदलले मी प्रॅक्टिससाठी. इथं मम्मी तयार झाली, मम्मी चालली आहे वाटतं कुठं फिरायला. कुठं
असंच फिरून येते.
जावा ना मग, थांबला कशासाठी?
नीट करा.
नीटच करणार आहे, काय काळजी करू. तुम्ही जाऊन फिरून या, जावा जावा. मित्रांनो, आता मी पटकन प्रॅक्टिस करतो जरा, पटकन प्रॅक्टिस करतो, काय बोलत नाही. आता मित्रांनो, आता बदलापूरची ना लाईट गेली आहे, म्हणजे आता आमच्या घराची लाईट गेली आहे. आमच्या घराची नाही, फक्त सगळ्याच घरांची लाईट गेली आहे. आता कशी पडते लाईट मला पण नाही माहिती, सगळीकडची लाईट गेली आता. मी तर पटकन खिडक्या उघडतो आणि सगळीकडे मेणबत्त्या लावतो, कारण की घरात खूप अंधार झाला आहे, बाहेर अंधार पडलाय ना, म्हणजे खिडक्या बंद आहेत त्यामुळे अंधार पडतोय. सो मी आता खिडक्या उघडतो जेणेकरून जरा तरी प्रकाश पडेल. मग कोणतरी आलंय, आलात?
काय एवढा अंधार करून बसलायस?
लाईट गेली आहे.
हो काय?
आता सगळं मेणबत्त्या लावायला चाललेलो.
लाव लाव. दिसते का मी अंधारामध्ये?
दिसतच नाही,
<laughs> दात दिसत असते.
दात पण नाही दिसत आहे.
हम्म.
तर आता मित्रांनो, मी पटकन लाईट सगळं मेणबत्त्या लावतो. मध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला, व्लॉगला लाईक करा, चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you, good night.